हॅलो, बोल. हां हां हां, म्हणजे साईडला टिपा मारायच्या आहेत. संध्याकाळी संध्याकाळी 7ला देते. माझी लई दाढ दुखतीये. हा ना, मग तुमचं सगळं आवरून घ्या, त्याच्यानंतर मग मी देते. हा देते ना. हां, 5ची टाकू, 2ची टाकू, टिप टाकायचं काय तेवढंच वेळ जाणार आहे, तसं काही नाही, देते. चालेल, हां देते देते. ठीक आहे, परत याच्यातच ठेवा. धर. चालेल, हां धर. मला ना थोडासा सुद्धा स्पेस नाही आहे अजिबात. एक झालं की एक प्रत्येक जण मागू राहील. हां, संध्याकाळी 7ला पण. हां. हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आहे ना, व्हिडिओ बनवायचं कारण की गर्दी खूप आहे आणि ना माझं ना दाढीचं ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे मला खूप त्रास होतो आणि गर्दी एवढी की कस्टमर म्हणजे सपोज आपण एकाच कस्टमरचे खूप सारे ब्लाऊज घेतले, त्यांची ऑर्डर घेतलेली आहे लग्नाची आणि त्यांच्या रिलेटिव्हचे म्हणजे एकानंतर एक असे ब्लाऊज वाढतच आहेत. त्याच्यामुळे ना मला प्रचंड ताण आलेला आहे, आता प्रेशर आले की हे सगळे ब्लाऊज माझ्याच्याने होतील का नाही. आणि ही माझी जी अक्कलदाढ आहे, हा संपूर्ण माझं कान दुखत होतं. मागे एकदा मी व्हिडिओ बनवलेला होता बघा, 5-6 महिन्यापूर्वीचा I think तो व्हिडिओ असेल. तर तेव्हा दुखत होतं आणि मी त्याला इग्नोर करत होते. दरवेळी म्हणायचे की होऊन जाईल, थोडंफार काहीतरी झालं असेल, पण ते ना मला 2-3 दिवस झोपून नाही दिले या दाढीने. आणि ना मग शेवटी मागच्या म्हणजे मी सोमवारी गेले होते हॉस्पिटलला, तेव्हा त्यांनी सांगितलं की शनिवारी डॉक्टर येणार आहेत नाशिकचे, ते ऑपरेशन करतील. तर मग मी शनिवारी म्हणजे आता उद्या 8 दिवस होतील कंप्लीट, तेव्हा माझं इथलं ऑपरेशन केलेलं आहे, ते टाके पण टाकलेले आहेत. मला आहे ना बोलायला त्रास होता आणि त्याच्या गोळ्या आहेत ना जास्त पावरच्या आहेत की काय, माझ्या तोंडातसुद्धा म्हणजे जिभेला फोड येतात, ते इकडच्या साईडने झालं तर इकडच्या साईडने कस्टमरबरोबर बोलावं लागतं, तर त्याच्यामुळं मग कसं तरी ॲडजस्ट करते. पण गर्दी एवढी आहे ना, हे बघा इकडं कटिंग करून ठेवलेली आहे, ब्लाउजांच्या कटिंग्स केलेल्या आहेत प्रिन्सेस कटच्या. त्याच्यामुळे मग मी ना व्हिडिओ टाकायलासुद्धा मला मूड नाही आहे की स्टिचिंगचे व्हिडिओ जे आहेत. आणि काल एक असं झालं की हा बघा हा जो प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे हा ना कारागिराकडं मी ना अस्तर आणि मेन कपडा जोडायला देत असते. तर म्हणजे नवीनच कारागीर मी एक शोधलेली आहे, तुम्हाला दाखवेल एखाद्या दिवशी. तर एक क्रॉसपट्टीच तिने आणली नाही आणि ब्लाऊज असा मस्त रोल करून आणि बांधून आणलेला होता. मला वाटलं क्रॉसपट्टी मी रात्री जेव्हा स्टिच करायला घेतला तर त्याच्यात एक क्रॉसपट्टी नव्हती. मग माझ्याकडे बरं झालं, मी कधी पण असं करायचं की जोपर्यंत ब्लाऊज कंप्लीट होत नाही ना तोपर्यंत त्याचे जे कपडे असतात छोटे मोठे काय असतील नसतील ते सगळे कपडे ना एकत्र ठेवायचे, ते कधी फेकून द्यायचे नाही किंवा जाळायचे नाही. तुम्हालाच खूप शोधित बसावं लागेल किंवा मॅचिंगचा कपडा आणून तुम्हाला तो ब्लाऊज कस्टमरचा तयार करून द्यावा लागेल. तर माझ्यासोबत पण रात्री असंच झालं की मी लेट नाईटपर्यंत काम केलं. रात्री मला 12 वाजले होते आणि आमचं डेकोरेशनचा पण बिझनेस आहे, त्याच्यामुळे मग माझे मिस्टर पण मशीनवरती दुसऱ्या बसलेले होते. तर ते 2 वाजेपर्यंत ते कपडा शिवत होते. नवीनच कपडा होता मंडपचा. तर त्यांनी ना हे बघा म्हणजे ते कपडा शिवले त्यांनी, पण एवढे सगळे बंडल्स आणून ठेवलेले. आता त्यांचं कपडे शिवून झालेले आणि एवढे दोऱ्याचे बंडल त्यांनी मुलाला आणायला लावले होते बघा. आणि त्याला व्हाईट सांगितले होते. हे थोडेसे क्रीममध्ये येतात बघा. एवढे सगळे हे मोठे बंडल आहेत. आता एवढे सगळे एका कलरचे मला ब्लाऊज कधी येतील काय माहिती नाही. तर हे बघा हे एवढे I think हे किती येते, 4 आणि 4 8 9 बंडल आहेत हे सगळे. तर हे सगळे 9 बंडल आहेत. तर मग कारागिराला ना मी जोडायला देत असते अस्तर आणि मेन कपडा आणि एक्स्ट्राचा जो कपडा असतो ना फॅब्रिक ते कट करून आणायला सांगत असते. तर कारागीर म्हणजे कधी कधी करते चांगलं काम, पण मग काल आहे ना आणि तिने काय केलं का ही जी बॅक साईडची पट्टी असते ना मग ही पण लावली नव्हती, नुसतं टक्स मारून आणले होते. माझा जास्त वेळ जातो ना, आणि जर अशी बॅक साईडची पट्टी सगळं व्यवस्थित करून आणलं ना मग वेळ कमी जातो मग माझा. तर याला थोडेसे नॉट्सला डेली यूजमध्ये साडी ही याला नॉट्स लावलेले आहेत बघा असे, एकदम सिम्पल अशी डेली वेअरमध्ये लाईट वेट साडी आहे. तर हा एक रात्री शिवलेला आहे बघा ब्लाऊज मी. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज रात्री शिवलेला आहे बघा. तर याला ना अस्तरला आपण काही म्हणजे इकडं अस्तर नाही लावलेलं स्लीव्हजला. आणि इथे ना 2-2 3-3 अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत. आणि हा पण प्रिन्सेस कटचाच आहे. बॅक साईडचा गळा असा एवढा मोठा आहे बघा आणि राऊंड नेक आहे, 3 पीस प्रिन्सेस कट आहे. तर हे रात्री 2 ब्लाऊज झालेले आहेत लग्नातल्या ब्लाऊजमधले, हे 2 ब्लाऊज झालेले आहेत. तर अजून भरपूर सारे ब्लाऊज आहेत बरं का मैत्रिणींनो. त्याच्यात मध्ये मध्ये कोणीतरी येत असतं, त्याच्यात मी इकडे घेऊन बसलेली आहे ब्लाऊज कटिंगसाठी. त्याच्यात माझी दाढ प्रचंड त्रास देते, म्हणजे मी सांगू शकत नाही. आणि ज्या त्या सर म्हणजे डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या होत्या ना त्या टॉयलेटीच्या त्या गोळ्या संपूर्ण संपल्या.
दुसऱ्या गोळ्या मी किती आधी माझ्या मुलाने आणल्या 2, त्या मी रात्रीच घेतल्या, एक रात्री एक सकाळी. त्याच्यानंतर परत 4 गोळ्या आणलेल्या आहेत, त्याच्यातल्या मी 2 गोळ्या घेतलेल्या आहेत मी, अजून बाकीच्या आहेत. आणि उद्या आम्हाला बोलवलं आहे टाके काढायला, तर बघन मग मी आता. दादा रडतोय आतमध्ये, त्याला गाडी घ्यायची त्याला. आणि कस्टमर आहे ना, हे बघा आता परत कस्टमरनी आणून टाकलं. म्हणजे एका नवरदेवाच्या घरची साडी आहे, नवरदेवाच्या मावशीची आहे, त्या आलेल्या आहेत शिर्डीवरून. आणि मस्त साडी बघा ही, मस्त पिंक कलर आहे, फ्रेश. ब्लाऊज पीसचा पीस आहे ना याचा ब्रॉकेटचा निघालेला आहे मैत्रिणींनो. तर हा बघा ब्लाऊज कटिंग झालेला आहे, हा आहे ब्रॉकेटचा ब्लाऊजचा पीस. आता याची सुद्धा स्टिचिंग करायची आहे. तर बघते आता ती माझी कारागीर आली ना तर मग तिच्याकडे जोडायला देते, मग फिनिशिंग वगैरे सगळं मी करते. आणि हे जेव्हा जोडून येईल ना त्याचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे की ती कसं जोडलेलं आहे आणि कसं जोडून येतं ब्लाऊज. नंतर मग मी ब्लाऊजला फिनिशिंग देत असते, कारण का तेवढाच आपला वेळ वाचतो. आणि माझं दुखतंय नाही तर मग मी कधी कधी अर्जंट जर का असेल ना तर सगळं मी करून घेत असते, पण आता ना माझ्याच्याने शक्यच नाही एवढं सगळं करणं. मी खूप प्रयत्न करून पण माझ्याच्याने होत नाही की एवढी दाढीला माझ्या ठणक लागलेला आहे, बोलायला मला त्रास होतो. आणि डॉक्टरने तर मला एक्सरसाइज करायला सांगितलेले आहे जबड्याचे, की थोडंसं एक्सरसाइज करा, पण माझ्याच्याने ना शक्य होत नाही. त्याच्यानंतर आता तुम्ही पाहिलंच इथे कस्टमर येऊन गेलं. हे बघा, हे तर तुम्ही कपडा बघितलाच आहे. तर हे गणपतीच्या डेकोरेशनचं, तर हे आता कस्टमर शेजारचंच आहे, त्याच्यामुळे नाही पण म्हणता येत नाही. त्याला साईडने आपल्याला टिपा मारून द्यायच्या आहे, धागे वगैरे निघू नये म्हणून. आणि आता ना मी कटिंग करत आहे तिथे, तर एक प्रिन्सेस कटची कटिंग ही झालेली आहे. आणि हे बघा, ह्या प्रिन्सेस कटची म्हणजे ह्या ब्लाऊजची थोडा 2 इंचाचा फरक आहे. तर ही छोटं आहे थोडंसं माप आणि लॉंग स्लीव्ह आहे, आणि हे माप जे आहे ना ते थोडंसं मोठं आहे. तर हे आहे 36 साईजचं, हे आहे 34 साईजचं. तर ह्याच्या कटिंग आपल्याला करायच्या आहेत. 2 मशीन लावलेले आहे, पण आता वैष्णवीला बोलले होते मला जोडून दे, तर ती थोडीशी थकली, त्याच्यामुळे मग बघू आता ती जर बोलली जोडते तर मग कारागीरला एखादा 2 ब्लाऊज मी कमी देईल. तर असं आपलं रेग्युलर काम चालू असतं. तर तुम्हाला आहे ना प्रिन्सेस कटची मी कटिंग दाखवते इथं आता. तर कटिंग करायला सुरुवात करणार आहे मी बघा अशा पद्धतीने. तर ह्या ब्लाऊजचं कटिंग आपण करणार आहोत. हे बघा सुंदर असा ब्लाऊज आहे. तर ह्याला आहे ना डिझाईन करायला ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे डिझाईन काय करणार ना आपण, ऑलरेडीच हा भरपूर सारा भरलेला ब्लाऊज आहे आणि अजून त्याच्यामध्ये डिझाईन करायची. तर म्हटलं मोठा गळा करू आणि नॉट्स टाकून देऊ.
आणि याची ना लॉंग स्लीव्ज आहे, तर ह्या पद्धतीने मी आता कटिंग करणार आहे. हे दोन ब्लाऊज पण जोडायला बघते, ती ताई जर आली ना तर मग तिच्याकडे देईल. आणि तुम्हाला ते ब्लाऊज जोडून आले ना मग ते कसं मी शिवते ते पण दाखवील जोडून आणल्यानंतर. तर रात्री असं झालं क्रॉसपट्टी हरवल्यामुळं घेते. या ब्लाऊजची प्रॉपर कटिंग मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर सांगण्याचा उद्देश आणि व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच की ब्लाऊज संपूर्ण रेडी होईपर्यंत त्याच्यातला एकसुद्धा कपडा फेकून द्यायचा नाही. कारण का काय होतं, कधी कुठला कपडा लागेल आणि परफेक्ट मॅचिंग आपल्याला कधीच मिळत नाही मैत्रिणींनो. त्याच्यामुळं ब्लाऊज स्टिच करायच्या वेळेस संपूर्ण कपडा जो आहे तो आपल्याजवळ असायला हवा. कधी कधी आपण कारागिराकडे देतो आणि कारागिराकडून जरी एखादा कपडा गाळ झाला तरी मला ना 5-6 वेळा असे अनुभव आलेले आहेत. एकदा माझी एक कारागीर होती, तिच्याकडून डायरेक्ट आहे ना किती मी 100 रुपयाचा ब्लाऊज होता त्या कस्टमरचा आणि तो पण होता बिगर अस्तरवाला मॅचिंग सेंटरमधून आणलेला. डायरेक्ट आहे ना कटोरीच हरवली होती. मला आहे ना अक्षरशः डायरेक्ट म्हणजे गावात जावं लागलं. कटोरीला म्हणजे कटोरी ब्लाऊज पुरतं काय तो बाबा अस्तर देत नव्हता दुकानदार. मला परत एकदा तो कपडा घेऊन तोच पीस आणावा लागला आणि त्या लेडीजचा ब्लाऊज जो आहे तो मला स्टिच करून द्यावा लागलेला आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत आपला ब्लाऊज संपूर्ण तयार होत नाही तोपर्यंत कुठलाही कपडा ब्लाऊजचा अजिबात फेकायचा नाही आहे, कचऱ्यात फेकायचा नाही. कधी कधी आपल्याला चिंध्या म्हणजे कचरासुद्धा वेचून वेचून काढावा लागतो मॅचिंगचा कपडा. तर त्याच्यासाठी ना परफेक्ट आपल्याला मिळतच नाही, त्याच्यासाठी कपडा कधीच फेकायचा नाही. काल आहे ना मी त्या ब्लाऊजचा थोडासा कपडा तुकडा ठेवलेला होता, हे बघा, हा हे ते त्या ब्लाऊजचे तुकडे आहेत. तर असाच मोठा थोडासा ठेवलेला होता, त्याच्यामुळे मग मला तो अडचण नाही आली. पण जर का तो जर कपडा नसताच तर मग मला मी भरोशावर राहिले असते की व्यवस्थित आणलं आहे त्या कारागिरांनी आणि कसं काय ब्लाऊजचं ते नाश झाला सगळ्यात. मग आपण कुठून त्यांना कपडा आणून दिला असता एवढाच एवढा. पण आता ह्या बाईने काय आणलं काय माहिती बाई. तर चला याची कटिंग मी आता करून घेते, तुम्हाला नंतर भेटते मी आता. तर हे बघा मी बसले होते कामावरती आणि कस्टमर पण दिवसभर चालू आहेत आणि मी ना इथं हॉलमध्येच मला आहे ना आतमध्ये जरा अंधार अंधार वाटतं, त्याच्यामुळे मी इथंच बसलेली आणि हा माझा ब्लाऊज आहे, हा एवढा पूर्ण केला. हा पूर्ण ब्लाऊज झालेला आहे प्रिन्सेस कटचा लॉंग स्लीवचा. कपडा खूप कमी होता, जॉईंट्स होते खूप जास्त, ते सगळं झालं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवलेच होते मी मगाशी. तर हे 3 ब्लाऊज जे आहेत ते कट केलेले आहेत. त्याच्यातला आता हा एक ब्लाऊज जो आहे तो मी आता शिवणार आहे. त्याच्या अगोदर मी आता गोळी घेणार आहे. दाढ माझी प्रचंड दुखते. हा ब्लाऊज तयार झाल्यानंतर ब्लाऊज मी तुम्हाला दाखवेल. तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करणार आहोत. बाय. बाय.